नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता माघी गणेश जयंती म्हण येत आहे. ही गणेश जयंती एक फेब्रुवारी शनिवारी आहे. माघी गणेश जयंती म्हणजे त्या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस म्हणजे बर्थडे आहे. तर या माघी गणेश जयंती ही कशी साजरी करायची, या दिवशी बाप्पाची पूजा कशी करायची आणि ती पूजा साध्या सरळ सोप्या पद्धतीने कशी करायची आणि नैवेद्य कसा दाखवायचा. त्यानंतर मुलांना अभ्यासात यश मिळत नसेल किंवा घरात नवरा बायकोत किंवा घरात कोणाशीही आपलं काही छोट छोट्या कारणावरून भांडण होत असेल किंवा मुलं बाळं होत नसतील तर ही माघी गणेश जयंतीची गणपती बाप्पाची साधी भोळी पूजा करा, सेवा करा. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःख कर आणि दुःखहर्ता आहेत. ते तुमचं नक्की ऐकतील आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख येईल. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करू शकता आणि साजरी करू शकतात. एक फेब्रुवारीला शनिवारी आहे माघी गणेश चतुर्थी. तर या चतुर्थीला वरदा चतुर्थी, स्कंद शांती चतुर्थी असे विविध नावे आहेत. या दिवशी श्री गणेश म्हणजेच श्री गणपती बाप्पांनी श्री क्षेत्र काशी येथे धुंडीराज या स्वरूपात अवतार घेतला होता. आणि या दिवशी जर तुम्ही अथर्व शीर्षचा पाठ केला तर उत्तम संतती आणि उत्तम सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होते. आणि घरी नाही करता आलं तर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रात जाऊन ती सेवा करू शकतात. त्यामुळे निश्चितच चांगले फळ मिळते. त्यानंतर त्या दिवशी कोण कोणती सेवा केली जाते? गणेश याग केला जातो, स्वामी समर्थ माळ जप केली जाते. त्यानंतर गणेश सहस्रनामाचे एकवीस आवर्तने केली जातात. अशी बरीच सेवा केली जाते. आता बघा, या गणेश जयंतीला अगदी सोप्या पद्धतीने पूजा केली जाते. घरच्या घरी पण तुम्ही ही सेवा करू शकतात. नाहीतर जवळपास स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन पण ही सेवा करू शकता. आणि तुमच्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असला पाहिजे. जर नसेल तर त्या दिवशी आणून तुम्ही त्याची स्थापना साध्या पद्धतीने करू शकता, ते पण चालेल. ते करताना अथर्व शीर्षक म्हणून स्थापना केली तर चालेल. नंतर या दिवशी आपल्याला काय करायचं, तर या दिवशी लवकर उठून अंघोळ करून घर स्वच्छ करायचं, दरवाजाचा उंबरठा स्वच्छ करायचा, देवघर स्वच्छ करायचं, देवपूजा करायची, सकाळी सूर्याची पूजा करायची, ती रोज केली पाहिजे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची साधी पूजा म्हणजेच अभिषेक करायचा आहे. तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची. मूर्ती नसेल तर फोटो असेल तरी चालेल. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि जर मूर्ती फोटो नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकतात. अकरा वेळेस पाण्याने ओम गणगणपते नमः, परत अकरा वेळेस दुधाने किंवा पंचामृताने, परत अकरा वेळेस पाण्याने पळीने पाणी टाकायचं आहे. असा बाप्पांचा अभिषेक करायचा आहे किंवा अथर्व शीर्षक म्हणता म्हणता पण तुम्ही करू शकतात, कारण ते अगदी चांगलं आहे. अथर्व शीर्षाच्या म्हटल्याने खूप फायदे आहेत. मुलांना अभ्यासात त्यांच्यात खूप चांगला परिणाम होतो. जर तुम्हाला काही अडचण असेल तर, म्हणजे सुतक वगैरे असेल तर ही सेवा करू नका. जर महिलांना मासिक अडचण असेल तर घरात कोणाकडूनही ही पूजा सेवा करून घ्या, कारण ही सेवा पूजा त्या दिवशी झाली पाहिजे. तसंच मी तुम्हाला मूर्ती किंवा सुपारी याचा अभिषेक अकरा वेळेस पाण्याने पंचामृताने करायचा आहे. न नंतर तुम्ही सुपारी फोटो यांना स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. मूर्तीला तुम्हाला शेंदूर किंवा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. बाप्पांना जास्वंदाचं लाल फूल खूप प्रिय आहे. ते लाल फूल लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आणि नंतर दुर्वा अर्पण करायच्या. दुर्वा अर्पण केल्याशिवाय बाप्पांची पूजा संपूर्ण होत नाही. दुर्वा अर्पण करताना आपण दुर्वांचा मागचा भाग मागे ठेवायचा आणि पुढचा भाग पुढे ठेवायचा. दुर्वा अर्पण करताना हातात हातावर किंवा डोक्यावर करायचे आहे, पायावर करायचे नाही. तर तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करायचा, दाखवायचा. मोदकाचा नैवेद्य पण दाखवू शकता. अशी सेवा करा. नंतर अगरबत्ती धूप लावा, बाप्पांची आरती करा, अथर्व शीर्षक म्हणा. नंतर गणपती बाप्पांना मनोभावे हात जोडून नमस्कार करायचा. बाप्पांना सांगायचं, माझी साधी भोळी पूजा तुमच्या चरणी अर्पण करते. माझ्या घरावर तुमची कृपा अशीच राहू द्या. माझ्या पूजेत काही चूक भूल झाली असेल तर माफ करा, असं गणपती बाप्पांना सांगायचं आहे. क्षमा याचना करायची. नंतर त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक होईल तो गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा. अशीच पूजा संध्याकाळी अगरबत्ती दिवा लावून करायची, नैवेद्य दाखवायचा. उपवास तुमच्याकडून होत असेल तर करा, नाही केला तरी चालेल. फक्त मनोभावे पूजा करा. त्यानंतर मी एक सेवा सांगते. मुलं अभ्यास करत नसतील, घरात दुःख दुःख असेल, शांती नांदत नसेल तर ही सेवा तुम्ही नक्की करा. मुलं हट्टीपणा करत असतील तर त्यांच्याकडून म्हणजेच मुलांकडून न चुकता अथर्व शीर्षक म्हणून घ्यायचं आहे. नंतर घरात कोणाची नजर लागली असेल, घरात कायम वाद होत असतील, घरात दुःख अडचणी भरपूर असतील, सारखं घरात कोणी ना कोणी आजारी असेल तर अजिबात ही सेवा चुकवू नका. ही सेवा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. आता ही सेवा काय ते सांगते. एकवीस दुर्वा तुम्हाला एकवीस दुर्वांच्या जुड्या तुम्हाला घ्यायच्या, म्हणजे एकवीस जुड्या घ्यायच्या. नंतर ही सेवा घरी बसून करू शकतात. नंतर एक जुडी घ्यायची, तिला हातात घ्यायची, तिला हळद लावायचं आणि अथर्व शीर्षक म्हणायचं आणि ती एक जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची. शेजारी बाप्पाच्या जवळ एक ताटली ठेवा, तिच्यात अर्पण केली तरी चालेल. नंतर परत एक जुडी घ्यायची, तिला हातात ठेवायचं, हळद लावायची लावायची ती हातात ठेवायची, अथर्व शीर्षक म्हणायचे, मग ती बाप्पांना अर्पण करायची. म्हणजे असे एकवीस वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचे आणि एकवीस जुड्या अर्पण करायच्या एक एक वेळेस. अथर्व शीर्ष जर आपल्याला येत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून पण करू शकतात. सेवा तुम्ही करू शकतात. फक्त मन एकाग्र करा. घरातले सर्व या सेवेला बसले तरी चालेल. नंतर एकवीस जुड्या अर्पण केल्यावर बाप्पांना हात जोडून नमस्कार करा, क्षमा याचना करा. माझी साधी सेवा गणपती बाप्पा तुम्हाला अर्पण करते असं सांगा. मग प्रार्थना करा, माझ्या घरातील विघ्न जाऊ दे, माझ्या मुलांना पुढे अभ्यासात पुढे ने. जे तुमच्या मनात असेल ते बाप्पांना सांगा. आणि गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे बाप्पा आहेत. ही पूजा तुम्ही न चुकता करा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा. गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे, त्यामुळे या दिवशी बाप्पांचे तेज बाप्पांचे तेज हे खूप निखळ असते. नंतर तुम्ही म्हणाल, या एकवीस दुर्वांच्या जुडींचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर तुम्ही जसं फुलं वगैरे निर्मल्यात टाकतात तसं त्या दुर्वा निर्मल्यात तुम्ही विसर्जन करायच्या. खूप प्रभावी सेवा आहे ही सेवा, नक्की करा, तुम्हाला नक्की फळ भेटेल. तर मग बोला गणपती बाप्पा मोरया आणि ही सेवा करायला विसरू नका. जर तुम्हाला माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.